रेवणसिद्ध शिवराय बुक्कानुरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गट आणि मशाल चिन्ह. मी जवळजवळ तीस वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काम करत असून माझ्या घरात नगरसेवक व सध्या मी शिवसेना उपशहर प्रमुख. माझे वडील पन्नास वर्षापासून माननीय बाळासाहेब ठाकरे असल्यापासून ते आत्ता उद्धव बाळासाहेब ठाकरेपर्यंत, तर पुढं आदित्य ठाकरे साहेब असेपर्यंत पूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. माझे वडील शाखा प्रमुख म्हणून काम करत होते. मी सध्या उपशहर म्हणून काम करतो आणि पुढेही करत राहीन.
आत्ता जे गेलेले आहेत शिंदे गटामध्ये काही कार्यकर्ते सोलापुरात, अशी चर्चा आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सोलापूरमध्ये खिंडार पडली आहे.
आता जे गेलेले आहेत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पाठीत खंजीर खुपसून गद्दार गट जे गेलेले आहेत चाळीस आमदार, त्यांना सोडून सोलापुरात आमचे शिवसेनेच्या पक्षाचे निष्ठावंत शिवसेकां शिवसैनिकांनी कुठेही गेलेले नाही आहेत. जे गेले त्यांचं अस्तित्वच काही नाही म्हणून गेले. ते जे गेले उद्धव साहेबांना चाळीस आमदारांनी गद्दारी करून खोकेवाल्याने आता यांना द्राक्षे देतो काय तर अमानुष दाखवल्यामुळं हे जे आमचे आता सध्या द्राक्षे चिक्कू ह्यांचा अमानुष दाखवलेलं आहे, हे त्याच लायकीचे गेलेले लाय त्याच लायकीचे असल्यामुळे हे जे आता गेलेले त्यांचं काही अस्तित्व नाही. आमच्या पक्षात म्हणा, पक्षाच्या पदाधिकाऱ्याचे म्हणा आणि आमच्या शिवसैनिक आणि सगळे जे आहेत मतदार अथवा सोलापुरात नगर नागरिकांशी यांचं कुठलंही काही संबंध, कुठलंही काम न करणारे हे गद्दार गटात गेलेले हे गद्दारच आहेत.
आता काही शिंदे गटात गेलेले अमर पाटील आहेत आणि उत्तम प्रकाश खंदारे आहेत, तर काय म्हणाल?
उंत उत्तम प्रकाश खंदारेबद्दल बोलण्यामध्ये तेवढं काय हे नाही आहे, कारण उत्तम प्रकाश खंदारे हे सर्वसामान्यातला माणूस. कारण ज्या वेळेला बाळासाहेब शिवसेनेची लाट होती त्यावेळेला त्या पक्षातले जुने प्रताप चव्हाण, बर्डे साहेब, येलुरे, सुनील शेळके, अजून विजू पुकाळे म्हणा, विष्णू कारमपुरी, हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक. आमचे वडील प्रकाश वानकर, शिवराय बुक्कानुरे आणि प्रकाश वानकर साहेब हे सगळे जेवढे सु शिवसैनिक जुने होते त्यावेळेला त्यांना तिकीट देऊन घरात कुठलाही लक्ष न घालता बाहेर आपलं शिवसेनेचा उमेदवार निवडून यावं म्हणून उत्तम खंदारेला निवडून दिलं. त्याच्यानंतर उद उत्तम खंदारे निवडून आले, तीन वेळा आमदार झाले, राज्यमंत्री झाले. शिवसेनेचे बाळासाहेबच्या पक्षात आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्यामुळं एवढं मोठं निव निवडून येऊन पण असलं गद्दारी करून जाणं हे मला तर शोभत नाही. पण खंदारे काहीच नाही, हाय ते पक्ष बी संपवलेला आहे. खंदारे काय केलंय, कुठल्या पदाचं केलं काम दिलं का कोणाचं काम केलं, काहीच नाही. त्याचं घर आणि दार, बारा वाजता उठतो आणि पक्षाचं काम कधी करेल नाही. आणि अमर पाटलाचं सांगत का त्यांच्या वडिलांनी आमदार झाले, माझे आमदार रविकांत पाटील यांच्यामुळे झाले. माझे आमदार रविकांत पाटील तिकडं कर्नाटकमध्ये तीन वेळा आमदार झाले, त्याच्यामुळे इकडलं बाउंड्र्या होते. त्यावेळेला इकडलं सगळं शिवसैनिकांनी शिवाजी महाराज पिशेपासून ते वानकर साहेबापर्यंत, ते बर्डे साहेबपर्यंत ते सगळं एवढं झटकले की अमर पाटील त्यांच्यासाठी, त्यांच्या वडिलांसाठी ह्यांना पक्षात त्यांना जिल्हा परिषद तिकीट मिळालं नव्हतं. ठोंगे पाटील जिल्हा प्रमुख असताना तिकीट दिलं, एवढंच त्या अमर पाटलांना सहित जाणीव नाही. हे गद्दार गटात गेले, त्यांना कुत्रंही विचारत नाही. मला का तर एका पत्रकारांना परवा दिवशी विचारले, मी का बाईक दिलं नव्हतो, हे ऑपरेशन टायगर म्हणून. ऑपरेशन टायगर नाही, ते काल कोळी साहेबांनी मुलाखत दिली, उंदीर म्हणले. उंदीर जर सोडा, उंदीर अजून पळत, उंदीर घरात बसून बिळात बसलेले लोक आहेत ती. ह्यांचं एक लोकाला चहा पाण्याची ताकद नाही यांची, आणि कसं शिवसेना वाढवणार? जे गेले ते आमच्या निष्ठावंत शिवसैनिकांना आणि सोलापुरातल्या नागरिकांना सगळं चांगलं झालेलं आहे असं आमच्या समोर नागरिकांचं म्हणणं आहे सोलापुरातील. म्हणून हे गेले ते गेले ते गद्दार गटात, आणि हे जर महागद्दार आहेत, ते गद्दार तर गेले उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून, आता हे बी गेले आणि संपर्क प्रमुखाला अक्षरशः फसवणुकीचं काम केलेले आहेत त्यांना बसून कानात सांगून. पण आता आमच्या कोकीळ साहेबांना बी कळालं की बाबा हे सगळं आम्हा मला फसवलेलं आहे, मी फसले गेलेलं आहे. म्हणून माननीय उद्धव साहेबांना फसवणुकीचं काम केल्यामुळं माननीय संपर्क अनिल कोकीळ साहेब, संजय राऊत साहेब ह्यांना गांडीवर लात मारून हकालपट्टी केलेली आहे. साहेब जरा तुम्ही जे काम केलं हे चांगलं उत्तीर्ण आहे आणि शिवसेनेतलं सोलापुरातील शिवसेनेनं केलेलं काम आणि जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत माननीय उद्धव साहेबांच्या पाठीशी संजय राऊत साहेब हे सगळ्याशी पाठीशी आहेत, म्हणून मी एवढं दोन शब्द सांगतो.